बाबासाहेबांचं आरक्षण पाहिजे पण बाबासाहेब नको. हा. अरे सकाळी उठल्यापासून झोपत्या झोपीपर्यंत बाबासाहेब बाबासाहेब आहे. म्हणून भीमाची जेला तू ही नटली, तू ही नटली, मला बदल तुझा. मग जे नव्हतं तुझ्या पाहण्यात, जे नव्हतं तुझ्या पाहण्यात, आलं तुझ्या खाण्यात. या मजलापूर गावात ही साऱ्यांना पटली, विचाराची देवाणघेवाण करणारी. आज आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काय सांगते? या मजलापूर गावात ही साऱ्यांना पटली, तुम्हा आम्हाला पटली. पटली की नाही सगळ्यांना सांगा, पटली? कोण बाई? हा, वा वा वा, हुशारच बरं का इथले लोक, हुशार साहेब, अभिनंदन आपलं, स्वागत आहे आपलं. या मजलापूर गावात आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये सांगतो साहेब, आम्ही असे काही गाव आमच्या नजरेसमोर असली भांडणं करणारे गाव सांगतो, चांगलं गाणं ऐकणारी माणसं सांगतो, विचाराचेही माणसं सांगतो. असे असे गाव, हे गाव त्या ठिकाणी चांगले आहेत म्हणून तुमचा आदर्श तिकडे घेतील लोक. म्हणून या मजलापूर गावात ही सगळ्यांना पटाली, तुम्हाला पटाली, मला तर नाहीच पटाली.
मला तर लईच पटली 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 पटली, मला तर लईच पटली. का पटली म्हणतो? मला वाटलं की डीजेवर नाचून नाचून झोपी जातात, पण कोणी झोपी गेलं नाही. रामादादा म्हणाले, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, या विचाराची आपण या ठिकाणी माणसं मला पाहायला मिळाली. तशी तुम्हाला पटली, मला तर लईच पटली, मला तर लईच पटली, तुम्हाला लईच पटली, मला तर लईच पटली. दुसरं काय नाही मॅडम, तुम्हाला म्हणाल नाही बरं का, जयंती भीमाची म्हटली. म्हणून मला म्हणायचंय, शेरो संगीत प्यारे गाये जा गीत प्यारे. दादा भुसावळ दादा, या रात्रीला काय बघायला मोबाईल मध्ये? पोरा सोराचं सोडून द्या. आम्हाला रात्र कळणार, दिवस कळणार, वंदना जाणं कुठलं हो? मोबाईलवर इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं, तिकडून इकडं, चक्रा चक्रा. म्हणून शेरो संगीत प्यारे गाये जा गीत प्यारे, बुरा न मानिए तो बोलू एक बात प्यारे, गाये जा गाए तो कैसे गाए सीखो रीत प्यारे, महफिल ये झूम उठे गा ऐसे गीत प्यारे, गा ऐसे गीत प्यारे. गीतों में आज तेरे भीम का पैगाम हो, और भर भर के लोग पिए ऐसा तो जाम हो. म्हणून चार चौघात बोलण्याची तुम्हाला हिंमत आली. म्हातारा मायचा त्याग, बाबासाहेबांचा त्याग, सावित्रीमाईचा त्याग, महात्मा फुलेचा त्याग. चार चौघात बोलण्याची हिला हिंमत आली. आणि कालच्या ह्या वेळीला, अहो कालच्या ह्या वेळीला आता किंमत आली.
धन्यवाद. मला वाटलं बऱ्याच वेळापासून मी वाट पाहत होतो, पण मॅडमचं काही लक्ष नव्हतं. ज्या मातेमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले, घटनेचे शिल्पकार झाले, कायदे पंडित झाले, ज्ञानाचे सागर झाले, या नऊ कोटी लेकरांचे बाप झाले. कारण मॅडमच्या ह्या गाण्यामध्ये, कारण त्यांना नाचणं जास्त माहित आहे, वाचणं कमी आहे. म्हणून आपल्या समोर या माझ्या माता भगिनीसाठी, कारण आपला कार्यक्रम माता रमाईशिवाय शक्य नाही बंधू, म्हणून एक दर्दभर रमाई आपल्या समोर सादर करतो आहे. या गीताच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्यायचे, कारण या गीताचे कवी दिवंगत, ज्यांचं वयाच्या चाळीसाव्या वर्षी मराठा कुणबी समाजाचा कवी संजय गायकवाड यांची दर्दभर रचना आपल्या समोर सादर करतो आहे. गीताच्या शब्दात लक्ष द्या. चला.